रामकृष्ण हरी माऊली. वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ संत म्हणजे सावता महाराज. प्रपंच करूनही परमार्थ करता येतो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने करता येतो, याचं दर्शन ज्यांच्या जीवनामध्ये घडतं ते संत म्हणजे सावता महाराज. कर्मयोग आणि भक्तियोग याचा समन्वय म्हणजे संत श्री सावता महाराज. आपला व्यवसाय करून पांडुरंगाच्या नामाची गोडी चाकणारे संत म्हणजे सावता महाराज. आपल्या शेतीलाच पंढरी बनवून कांदा मुळा भाजी यातच पांडुरंगाचं दर्शन करणारे संत म्हणजे सावता महाराज. 28 युग विटेवर उभ्या असणाऱ्या त्या पांडुरंगालाही ज्याच्यासाठी खाली यावं लागलं आणि दर्शन द्यावं लागलं असे संत म्हणजे सावता महाराज. आणि आपलं पोट फाडून देवालाही पोटात साठवण्याचं सामर्थ्य ज्यांच्याकडे होतं असे महान संत म्हणजे सावता महाराज. अशा सावता महाराजांना पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी नमन.